मंडळी, उद्या आहे गणेश चतुर्थी, तर पहिल्या दिवशी उकडीचे मोदक करतात, तर इतर दिवशी काही ना काही गोड पदार्थ लागतो. त्या दिवशी हा पदार्थ नक्की ट्राय करा, खायला तर खूप अप्रतिम लागतात. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? गणेश चतुर्थी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असे चॉकलेटच्या चवीपेक्षा खूप छान मोदक. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपल्याला प्रथम काजूगर मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. पिठी साखरेचाच मिक्सरचं भांडं आहे, तर एवढे काजूगर घेतलेले आहेत, हे आपल्याला पावडर लागणार आहे. अशा प्रकारे आपण थोडेसे बारीकच करून घ्यायचे आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त. तर ही आपल्याला नंतर लागणार आहे. आता इथे 5 ओरिओ बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. यामधील आता आपण सर्व बिस्किटं काढून घेऊया. 5 बिस्किटांच्या पुड्यामध्ये आपल्याला एवढी बिस्किटं मिळालेली आहेत. आता आपण याची क्रीम काढून घ्यायची आहे. सर्व बिस्किटांची क्रीम इथे काढून घेतलेली आहे आणि एवढी बिस्किटं आहेत ही आता मिक्सरला लावायची आहेत. प्रथम आतमधलं एक स्टफिंग तयार करूया. हे बघा, हाताने मोडला तरी चालेल. आता ह्यामध्ये जे आपण काजू पावडर केली होती ती यामध्ये ॲड केली. व्हिडिओ शूट झाला नाही, सॉरी. तर हे आता मिक्स करून घेऊया. काजूची पावडर यामध्ये ॲड केलेली आहे. आता फक्त 1 चमचा पिठी साखर घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखर घेऊ शकता. ते 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे, 1.5 ते 2 चमचे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये 2 चमचे मिल्क पावडर ॲड केला तरी चालेल, त्यामुळे खूप टेस्टी लागतात. हे स्टफिंग आपल्याला नंतर लागणार आहे. हातानेच मिक्स करूया, म्हणजे छान मिक्स होणार. मस्त अशी काजू पावडर आणि बिस्किटांची क्रीम असं व्यवस्थित असं स्टफिंग तयार झालेलं आहे. काजू पावडर घातल्यामुळे खूप भारी लागतात मोदक. चला तर आपण ह्या पुढची प्रोसेस पाहूया. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ही आपल्याला बिस्किटं एकदम बारीक लावून घ्यायची पावडर. एकदम लावलात तरी चालेल, थोडी थोडी लावलात तरी काही हरकत नाही. इथे पावडर तयार करून झालेली आहे.
यामध्ये फक्त आपल्याला 1 ते 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. गोड तुमच्या आवडीनुसार घ्या. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जरा जरासं दूध घालून, म्हणजे कोमट दूध घेतलेलं आहे मी इथे, जरासं दूध घालून आपल्याला इथे व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालायचं. जरासं यामध्ये अर्धा किंवा 1 चमचा तूप घालायचं आहे, म्हणजे मोदकांना चकाकी खूप छान येते. हे मोदक लागतात पण चवीला खूप छान आणि दिसायला पण तेवढे छान दिसतात. या गणेश चतुर्थीला एकदा नक्की ट्राय करा, चवीला तर अप्रतिम लागतात. मस्त इथे सॉफ्ट गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. इथे मोदक साचा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित आपण आतून तूप लावून घेऊया. आता आपण मोदक तयार करून घेऊया. एकदम सोपी आहे ही रेसिपी, एकदा नक्की करून पहा आणि झटपट होतात. मध्ये आपल्याला असा आकार द्यायचा आहे, आपल्याला स्टफिंग भरायचा आहे. आता आपण हा मोदक बंद करूया. आणि यामध्ये आपण जे स्टफिंग केलेलं आहे, बिस्किटची क्रीम आणि हे काजू पावडर, ते आपण स्टफिंग आतमध्ये भरायचं आहे. एक्स्ट्राचा भाग आपण काढून टाकूया. मस्त असा मोदक तयार आहे, बघू शकता तुम्ही किती छान चकाकी आली आहे. आपण तूप टाकलं ना म्हणून चकाकी छान आलेली आहे मोदकाला. या प्रकारे सर्व मोदक आपण करून घेऊया. आपण अशा प्रकारे सुद्धा मोदक बनवू शकतो. हे बंद करायचं आणि आतून आपल्याला हे थोडं भरून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मध्ये आपल्याला गॅप ठेवायचे आहे, कारण आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. व्यवस्थित दाबून भरायचं आहे. हे बघा, मोदक खाताना हे स्टफिंग खूप छान लागतं, चवीला जबरदस्त, कारण आपण काजू पावडर घातलेली आहे यामध्ये. असं प्रेस करून घ्यायचं आहे. हा सुद्धा मोदक आपला तयार झालेला आहे. ही सुद्धा सोपी पद्धत. आता अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेते. किती छान दिसतोय बघा, कलर पण खूप छान आलेला आहे, चकाकी एकदम. एक्स्ट्राचा भाग इथे दाबून टाकला तरी काय हरकत नाही. अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. मोदक अजून छान दिसण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे काही ड्रायफ्रूट्स लावू शकता. मंडळी, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.